Yahudi आणि जे हमासचं युद्ध आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत यहुदींच्या मंदिरामध्ये प्रे केली जाते. हनुका हा उत्सव जो आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 8 दिवस हा उत्सव चालतो. जसं हिंदू धर्मामध्ये दिवाळी असते, जसं मुस्लिम धर्मामध्ये ईद असते, तसं हनुका उत्सव जो आहे म्हणजे हॅपी डेज जे आहेत ते यहुदींसाठी खूप महत्त्वाचे आहेत. मी अशाच एका यहुदींच्या मंदिरामध्ये सुंदर इथे मंदिर पाहायला मिळतं आहे. मागेल या मंदिराचं नाव आहे, पण मंदिरामध्ये नेमकं काय असतं आणि कशाचं पावित्र्य आहे याविषयी मी जाणून घेणार आहे. आगरी पाड्याच्या या मंदिरामध्ये मी घेऊन आलो आहे. माझ्यासोबत डेव्हिडजी आहेत आणि त्यांचे सहकारी सुद्धा आहेत.
हे पण डेव्हिड आहेत, हे डेव्हिड आहेत, हे
हे दोन डेव्हिड आहेत म्हणजे आणि तुम्ही
तळेगावकर आणि बिरवाडकर.
समी वास्कर आहेत.
सगळ्यात पहिलं म्हणजे तुमची मराठी नावं कशी आहेत? इस्रायलच्या लोकांची मराठी नावं कशी?
कारण आम्ही जेव्हा आमची पूर्वज आले होते इकडे, त्यांची बोट इकडे शिपरेक झाली होती नवगाव गावाच्या इकडे, अलिबागच्या जवळ आहे ते. तर तेव्हा ते आले, ते तिकडे स्थायी झाले. ते ते वेगवेगळ्या गावात जे स्थायी झाले, ते समजा कुठे अक्षीला स्थायी झाले तर मग अक्षीकर झाले ते.
अच्छा,
कुठे बिरवाडीला जर आमची झाले तर मग बिरवाडकर झाले. तळेगावला आले तळेगावकर झाले.
म्हणजे इस्रायलमधून एक बोट आली, ती बोट तिथे तुटली.
तुटली तिकडे, हां, किनाऱ्याला येऊन.
इस्रायलमधून तीन बोट आली.
हां
इस्रायलमधून तीन बोट आली. एक आली नवगावला, एक आली कोचीनला, एक आली कॅलकटाला.
हां
त्याच्यामधून आता त्याच्यामधून झाली सगळे कर म्हणजे तुम्हाला अगर इंडियन ज्यू पाहिजेत त्याला सर्वात पहिले एक प्रश्न विचारायचा, तुमचा कर काय?
हां
आम्ही मराठीतच बोलतो, आमची मदर टंग पण मराठीच आहे.
हां कर काय म्हणजे काय?
आम्ही जमाती कर म्हणजे आमचा सरनेम.
कर म्हणजे ज्या गावात आलो त्या गावाचे कर,
अच्छा, हां, सरनेम.
तुम्ही कसं सरनेम बोलता तर हर एकाचं आडनाव, हर एकाचा सरनेम करच असतो.
अच्छा, हां हां, ओके.
आता कोण ऑफिशियली लावतो, कोण नाही लावत. मी उमडे
म्हणजे प्रत्येक माणसाचं समजा माझं नाव आठवले तर आठवलेकर होऊन जाईल.
हो, म्हणजे मी त्या
अच्छा,
त्या गावावर नाव आहे
गाव हो, कारण की माझा उमडेकर आहे, हे तलेगावकर आहेत,
गावावरून नाव.
म्हणजे त्या गावचा बिरवाडी गावचा बिरवाडकर, तळेगाव गावचा तळेगावकर, मग त्या गावचा असा
बिरवाडकर आहेत. बिरवाडकर
असं.
तर कर.
मग तुमचे वंशज जे आहेत ते स्थायिक झाले तिथे.
हो, तर म्हणजे बऱ्याच पिढ्या आधी म्हणजे.
2400, 2500 वर्ष झाली.
2400 वर्ष झाली आम्हाला इथे
अरे बाप.
हो, आणि लिखित इतिहास आहे आमचा, लिखित इतिहास.
इंडियामध्ये. आम्हाला 2400 वर्ष झाली. आमचा हिस्ट्रीमध्ये शिवाजी राजांच्या टायमाचा आहे. आमच्या हिस्ट्रीमध्ये कोचीनमध्ये जी मशीद आहे ती 500 वर्ष झाली. मस्जिद बंदरला जी मशीद आहे तिला 210 वर्ष झाली. इनफॅक्ट त्याच्या नाही 200.
210 नाही रे बाबा, 233.
आणि हे तर मला सांगत होते की हुतात्मा म्हणजे संयुक्त Maharashtra साठी जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये 2 जण होते.
200. येस, त्या
कोण होते ते?
दोन मुलांची नावं आहेत तिथे.
हां, काय नाव आहे त्यांची?
मुलांची नावं अशी आठवत नाहीत मला, पण दोन मुलांची नावं आज देखील आहेत.
चला, आता हे मंदिर आपण कसं असतं हे पाहूयात या सगळ्यांच्या सोबतीला. डेव्हिडजी, मला हे मंदिर म्हणजे पायरीपासून ते तुमचं काय महत्व सुरू होतं हे सांगा.
ही पायरी आहे, पायरीपासून महत्त्व नाही, पण दरवाजापासून महत्त्व सुरू होतं.
हां,
दरवाजामध्ये एंट्री, आम्ही यावेळेस मंदिरात जातो त्यावेळेस मेजुजा म्हणून जे आहे ते मेजुजा दरवाजावर आहे, त्याला आम्ही किस करूनच जातो.
अच्छा, म्हणजे हे दरवाजा आला, दरवाजामध्ये आल्यानंतर
त्याचं चुंबन घेतो आम्ही, चुंबन घेऊनच जातो त्याचं.
अच्छा, म्हणजे याला काय म्हणतात?
हे मेजुजा हे आमच्या प्रत्येक ज्यू लोकांच्या घरी असं मेजुजा,
मेजुजा म्हणजे ह्याला पण किस
मेदुजा.
मेजुजा
केल्यानंतर बाहेर जाताना म्हणजे गॉड कीप मी सेफ असा.
अच्छा, okay.
Yeah, we pray that we come back सुखरूप आपल्या घरी.
आता पुढून
सो we enter, इथे लोक बसतात प्रार्थना करायला.
तेबा, हा तेबा
हा तेबा आहे. इथे आपलं आमच्याकडे त्याला हजान म्हणतात, त्याला तुम्ही भटजी म्हणतात त्याला हजान. तो इकडे प्रार्थना करतो आणि बाकी सगळे फॉलो करतात त्याप्रमाणे.
पुजारी आमचा जो आहे
अच्छा
तर इकडे मेन प्रार्थनेला जे प्रार्थना करतात ते इकडे उभे राहतात. ते
अच्छा, या बॉक्सला काय म्हणतात?
तेबा म्हणतात त्याला, या फुल तेबा असं.
याचं काय महत्व आहे आता?
जे जसं तो उंचावर असं म्हणजे भटजी आपल्याला ते दिसेल ते सगळ्यांना की तो हा इकडे प्रार्थना करतो, सगळ्यांना ऐकू येईल. तर त्याचं महत्त्व तेवढाच आहे. म्हणजे काय ते he can be seen by everybody.
आणि जे पूजा करतात त्यांना काय म्हणतात तुमच्या?
आमचा धर्मगुरू जो आहे, धर्मगुरू इथे उभा राहून प्रार्थना करतो आणि बाकीचे जेंट्स इकडे खाली बसतात आणि लेडीजसाठी वरती आहे,
हजान
अच्छा,
स्त्रियांसाठी वरती जागा आहे.
आता पुढे म्हणजे तिथे पुस्तक ठेवलंय ते बायबल आहे की?
ते आमचा तोरा आहे, डेली प्रेयर बुक आहे,
नाही, तोरा नाही, हे आमचा डेली प्रेयर बुक आहे. तोरा आमचा हेकालात आहे.
त्याला सिदुरी म्हणतात.
आतमध्ये आहे.
सिदुरी म्हणजे ते बुक्स या प्रेयर बुक्स.
डेली प्रेयर बुक आहे, डेली प्रेयर बुक आहे.
पूजाची बुक असते ना जसं, तसंच आमचा तिला सिदोरीम बोलतात. तर तुम्ही जो आता तुम्ही जेव्हा पूजा करता, गणपतीची पूजा होते तेव्हा तुम्ही भगवद्गीतामध्ये बसत नाही, त्यांची पूजा होते, राईट? तसंच आमचं हर एका फ्रायडे, सॅटर्डे, एव्हरी टायमाला नमाज होते, त्याच्यामधून आम्ही वाचतो.
आता मला प्रश्न पडतो की तुम्ही नमाज पढता आणि
नमाज प्रार्थना,
प्रार्थना बोलतो आम्ही, फक्त
म्हणजे मला
नमाज शब्द
बोलायला नमाज बोलतो.
बरेचसे लोक मुसलमानात जे मुसलमानाच्या बाजूला राहिले, शेजारी राहिले, ते नमाज मस्जिद बोलतात. जी माणसं लहानपणी आम्ही हिंदू लोकात राहिलो ते मंदिर आणखीन प्रार्थना म्हणतात. समजलं का?
पण मी ऐकलं की दोन्ही अब्रामला दोन्ही मानतात.
असं काही नाही आहे. अब्राम हा आमचा गुरु.
पण आणि आम्ही पण अब्रामला ते इब्राहिम म्हणतात, इसाकला इसा,
हां,
दोन्ही कशाला तिन्ही मानतात, ख्रिश्चन लोक पण मानतात.
हे तिन्ही ख्रिश्चन पण इब्राहिम.
ते पण
म्हणजे आता ख्रिश्चन वेगळे, Yahudi वेगळे.
ख्रिश्चन लोक ओल्ड टेस्टमेंट आणि न्यू टेस्टमेंट दोन्ही मानतात.
बरोबर आहे.
आम्ही फक्त ओल्ड टेस्टमेंट मानतो आणि यांचा कुराण असतो ते मुस्लिम, ते pretty similar to our Old Testament. ते मुसा म्हणतात, ते मोजस आहे, इब्राहिमला अब्राहम, इसाक म्हणजे आमचा आयझेक, याकोब म्हणजे आमचा जेकब, दाऊद म्हणजे डेव्हिड. तर ते सगळं आमच्या बायबलमधून सिमिलर नाव घेतलेलं त्या लोकांनी.
आता ही खुर्ची मला दाखवली होती, या इथे काय?
हां, ही एलिया वानबी प्रॉफिटची खुर्ची आहे. इथे म्हणजे आम्ही म्हणतो की इकडे आम्ही म्हणजे आमच्याकडे सर्कमसिशन होतो, तर तिकडे तो आजोबा
आठव्या दिवशी मुलाचं नाव ठेवतात. आठव्या दिवशी नाव ठेवतात त्यावेळेस ते सर्कमसिशन करून नाव ठेवतात.
आठव्या दिवशी मुलाला या ठिकाणी बसव.
हां, आठव्या दिवशी इथे बसून नाव ठेवलं जातं आणि सर्कमसिशन होतं. हे आमच्या 10 आज्ञा ज्या आहेत, 10 आज्ञा ज्या आहेत त्या 10 आज्ञा आहेत. हां,
आता मला ते वाचून जर दाखवलं तर म्हणजे त्याचे अर्थ कळतील.
इंग्लिशमध्ये आहे, you can make out, you shall not murder, thou actually thou shall, but start इकडून होतं, you shall have no other god before, म्हणजे एकच देव आहे तुमचं.
Hebrew आहे आणि आता इंग्लिश आहे.
You shall not make idols, म्हणजे तुम्ही मूर्तीपूजा करू नका. You shall not take the name of the Lord your God in vain, म्हणजे ईश्वरांना व्यर्थ घेऊ नका.
नाव
रिमेंबर the Sabbath day, म्हणजे शनिवार आमचा शब्बाथ असतो, टू कीप it Holy, शब्बाथ दिवस पवित्र पाळा, त्या दिवशी जेवण करू नका, whatever whatever. Honour your father and mother, आई वडिलांचा सन्मान करा. You shall not murder, खून करू नका. You shall not commit adultery, व्यभिचार करू नका, म्हणजे परस्त्रीच्यावरती नजर टाकू नका. You shall not steal, चोरी करू नका. You shall not bear false witness against your neighbour, खोटे बोलू नका. आणि finally you shall not covet, शेजाऱ्यांना कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करू नका. Don't feel jealous about other.
मग आता यहुदी जे आहेत ते आपल्या धर्माला किती कट्टरपणे मानतात? म्हणजे अनेक धर्मामध्ये कट्टरता असेल, थोडे लिबरल.
आम्ही आता Yahudi आता if you ask us, we are very serious about a religion.
Orthodox आहोत.
आमचं रिलिजन तसं मानायला एकदम कठीण. आमचं सण म्हणजे आम्ही फुल टाईम प्रेयर्स करत असतो इकडे.
अच्छा,
हां, म्हणजे it's not like enjoyment.
तो पश्चातापाचा दिवस जो आहे तो आमचा जवळजवळ 30 तास आमचा उपवासच असतो त्याच्यामध्ये.
पश्चातापाचा दिवस.
त्या दिवशी उपवास आणि प्रार्थना असते, कंटिन्युअस प्रार्थना असते.
कंटिन्यू सफेद कपडे घालून प्रार्थना असते, त्यावेळेस बूट काढून आम्ही येत नाही आहेत. ते दोन गोष्टी आहेत.
आता सगळ्यात महत्वाचं ठिकाण म्हणजे आता हे काय आहे?
हो, याला एखाल म्हणतो आम्ही, एखाल. ह्याच्यामध्ये आमचे जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ ठेवलेले आहेत यातून, समजला तोरा, ह्याच्यामध्ये तोरा ठेवलेले आहेत. आणि हे आम्ही शनिवार सकाळी प्रार्थनेच्या वेळेस काढतो आणि ते त्याच्यातनं आम्ही प्रार्थना वाचतो. पण हे तोरा आहे, तोरा ह्यात ठेवलेलं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आमचं मंदिरामधलं
फुल तोरा जे आहे ते 365 दिवसामध्ये फुल कंप्लीट होतो.
संपवायचं.
संपूर्ण.
हां, ते आमच्या सिमखा तोराला चालू होतं ते फर्स्ट डेला, आणि त्या नेक्स्ट सिमखा तोरा म्हणजे आमचं जॉय ऑफ तोरा म्हणतात त्याला, त्या दिवशी तो आपल्याला तोरा मिळाला होता, आम्हाला ते देवाकडून मिळालं होतं बायबल, ते पूर्ण वाचलं होतं त्या दिवसापासून ते फुल 365 डेज.
हो, म्हणजे 365 दिवसामध्ये तोरा तो पूर्ण वाचला जातो.
आता आणखी एक म्हणजे आजचा जो उत्सव सुरू आहे 14 तारखेपासून जो उत्सव सुरू झाला आणि काही रेड अलर्ट पण आले आणि हे सेम आहे म्हणजे जी
हो हो,
Same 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 same.
तर ते रेड अलर्ट आल्यानंतर तुम्ही जेव्हा मंदिरात येता किंवा तुम्ही आपल्या विभागामध्ये असता, अशी कधी भीती वाटते की यहुदींना टार्गेट केले जाते वगैरे?
नाही, भीती म्हणजे आता भीती वाटली तर मग आपल्या जगूच नाही म्हणून.
येऊ शकणार नाही.
तर आम्ही आम्हाला विश्वास, पूर्ण विश्वास Maharashtra शासनावरती आहे, पोलिसांवरती आहे. त्याप्रमाणे आम्ही बेधडक आमच्या देवळात येतो आणि प्रार्थना करतो. आम्हाला माहिती आहे की आम्हाला पूर्ण संरक्षण आहे इकडे.
आम्हाला इंडियावर हे आहे, इंडिया भारतावर
भारतामध्ये
भारतावर प्रेम आहे.
नाही, भारतावर आणि हे गर्व आहे आणि भारतावर भीती नाही.
नाही, गर्व आहे आम्हाला. कारण आज जगामध्ये ज्यू धर्माला पुष्कळ त्रास झाला, बऱ्याच राष्ट्रामध्ये त्रास झाला. भारतामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झालेला नाही आहे. जरी मुसलमान आम्ही बाजूला राहिलेले आहेत तरी पण आम्हाला त्याचा त्रास झालेला नाही कधी.
तुम्ही इतिहास काढला तर इंडियामध्ये ज्युइश लोकांना, यहुदी लोकांना कधी त्रास नाही झालाय.
समजलं?
Not only त्रास नाही, आम्हाला we are respected for our religion, we are
Yes.
आता तुम्ही
loved for our religion here, which is very special, more than anything else in the world.
आता मुंबईमध्ये तुम्ही ससून लायब्ररी माहीत आहे तुम्हाला, ससून डॉक माहीत आहेत, हे सगळे हे कोण आहेत? हे यहुदीच आहेत.
तर मुंबईमध्ये यहुदीचा जे आम्ही जे केलं आहे खूप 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 जास्त आहे.
हे आहे
आणि भारतामध्ये आलो तर तुम्ही अगर ज्यू आहात तर भारतामध्ये या. मी लोकांना आजही बोलतो, आम्ही तर आजही बोलतो, तुम्ही अगर ज्यू आहात ना तर भारतामध्ये
आता जे इस्रायलमध्ये ज्यू आहेत तर ते तुमच्याशी वागताना कसं वागतात? म्हणजे
चांगले वागतात, कारण की अरे एवढे नातेवाईक आहेत की बाबा आमचे सगळ्यांचे 2-2 हप्ते, 3-3 हप्ते लोकांकडे जाऊ शकतो, एवढे एवढे नातेवाईक आहेत.
90% नातेवाईक प्रत्येकाचे इस्रायलला आहेत. 90% नातेवाईक प्रत्येकाचे इस्रायलला आहेत.
आणि जास्त करून ते इकडचेच आहेत. आता मी जातो सँडसोलला डोंगरी म्हणून, जास्त करून लोकांना बोलणार त्यांची एक कर्मभूमी झाली ती डोंगरी झाली, कारण की एवढे लोक होते एका टायमाला. नाना बोलले 1 लाख लोक होती. आता सगळे ते इस्रायलला गेलेत.
1 लाख नव्हते बाबा, एक तर बोलताना चुकी नको बोलू, चुकीचं लोक बोलतो 65,000,
1 लाख होती एका टायमाला, 1 लाख नव्हती,
65च्या आधी 1 लाख नक्की असतील.
65 ते 70,000 चुकीची माहिती चांगली, 65-70,000
65,000. आता नाही, आता नाही, हे माझ्या डॅडीच्या टायमाला,
आम्ही एकदम रुळून गेलो इकडे.
होते जरा बोलताना.
आम्ही म्हणजे आमच्यामध्ये आणि दुसऱ्या लोकांमध्ये काय फरक नाही आहे इकडे. आम्ही महाराष्ट्रीयन आहोत, फक्त धर्म वेगळा पाळतो.
मराठी बोलतो, अस्खलित मराठी बोलणारी माणसं आमच्याकडे आहेत. आणि आमच्या घरी पण आमच्या घरची जी राहणीमाणी जी आहे ती महाराष्ट्रीयन पद्धतीने असे वाटून गाटून आम्ही खातो.
हां,
<laughs> असा समजलं का नाही?
माझी एकदम जसं माझी आई होती ती म्युन्सिपल स्कूलमध्ये प्रिन्सिपल होती मराठी मीडियममध्ये, तर आमचा मराठी एकदम त्याप्रमाणे शुद्ध असतो असं म्हणजे बोलण्याचं.
आपली जशी दिवाळी असते ना, म्हणजे एखादा सण आपला असतो, तसाच सण आता यहुदींचा हनुक्का आहे. हनुक्का नेमकं काय असतं आणि कसे दिवे असतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. हा दिवा आहे, म्हणजे 8 दिवे इथे आहेत, एक वरती दिवा आहे. डेव्हिडजी, मला सांगा की कसं आहे, म्हणजे सुरुवात जी होते तर कशी सुरुवात होते?
हो, मग पहिल्या दिवशी फक्त हा आणि मग हा लावतो आम्ही. दुसऱ्या दिवशी 2 हा, हा आणि मग हा. तिसऱ्या दिवशी 1 2 3 मग तर हा. आज चौथा दिवस आहे, तर आज मग एक पहिला हा, मग दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, त्याप्रमाणे एक एक दिवशी एक एक वाढत जाणार.
वाढत आहे प्रत्येक
अल्टिमेटली शेवटच्या दिवशी रविवारी 8ही दिवे लागणार, खालचे 7 आणि वरचा 1, तो शेवटचा दिवस असतो हनुकाचा.
8
म्हणजे प्रत्येक Yahudi आपल्या घरामध्ये हे करतो आणि मंदिरामध्ये.
लावतो आणि ते 5 मिनिटे जे प्रार्थना असते ते आम्ही करतो, त्याचे प्रार्थना आणि देवाचा धन्यवाद करतो की तुम्ही आम्हाला वाचवलं तेव्हा ते मिरेकल झाला, ते तेल एक दिवस 8 दिवस चाललं आणि मग ते वाचले ते मक्काबी ते त्या टायमाला ते जे होते ते गुफेमध्ये लपून होते ते. So that miracle we thank God that Jews त्यांनी संरक्षण केलं त्यांनी देवाने आमचं, तर आम्ही त्यांचा आभारी आहोत आणि मग ते आम्ही सेलिब्रेट करतो, साजरा करतो.
आणि मुंबईत किती अशी मंदिरं आहेत तुमची?
म्हणजे 8 7 8 8
म्हणजे आमच्या 7-8 मंदिरं आहेत आमची.
त्याचं नियोजन कसं म्हणजे कोण बघतंय?
नियोजन प्रत्येकाचं, प्रत्येक मंदिराचं ट्रस्ट बोर्ड आहे, रजिस्टर्ड ट्रस्ट बोर्ड आहे, चॅरिटी कमिशनमध्ये रजिस्टर आहे, ट्रस्टीचं नावं तिथे जातात. आणि मराठी बऱ्याचशा ट्रस्टमध्ये 5-5 वर्षाचं इलेक्शन असतं, त्यातनं ट्रस्टी निवडले जातात. त्यामुळे तसं म्हणजे नियोजन आता हे पण मंदिर जे आहे हे ट्रस्टीज आहेत ते चांगल्या प्रकारे पाहतात. तसं आमचं ते याचं मंदिर आहे, जुन्यात जुनं मंदिर 233 वर्षाचं, ते अध्यक्ष हे आहेत, हे सेक्रेटरी आहेत.
आणि मी देखील तिथे ट्रस्टी म्हणून, चेअरमॅन म्हणून आहे.
ते मस्जिद बंदरला आहे तो. आणि मस्जिद बंदर हा नाव ते ठेवलं तर त्या मंदिरामुळे तो मस्जिद बंदर स्टेशनचं नाव ठेवलं ते.
मस्जिद बंदरला 233 स्टेशनला नाव ठेवलं
हे हिस्ट्री आहे, तुम्ही you can do Google.
आणि ते गव्हर्नमेंटने बोर्ड लिहिलं आहे स्टेशनला, तो बोर्ड आहे, गव्हर्नमेंटने लिहिलेला बोर्ड आहे स्टेशनवर की बाबा हे मस्जिद स्टेशनला नाव हे मस्जिदमध्ये दिले गेलं.
मस्जिद स्टेशनला नाव कसं पडलं?
त्यावेळेस तिथे काहीच नव्हतं.
आणि ते जे जी ती तिकडची स्ट्रीट आहे ना, स्ट्रीट, त्याला सॅम्युअल स्ट्रीट म्हणतात.
233-34 वर्षापूर्वी काहीच नव्हतं. सॅम्युअल स्ट्रीट
तर Samuel Street is also after a Jew. तर ते स्ट्रीट पण ते स्ट्रीट आहे, ते सॅम्युअल स्ट्रीट आहे.
त्याच्याच नावावर आहे, त्या ज्यांनी ते बांधलं ना.
मंदिर जो आहे ते त्या नावाने ते स्टेशन पडलं आहे. तर ते is so important.
आणि तिथेच बाजूला इस्रायल मोहल्ला म्हणून पण आहे, इस्रायल मोहल्ला.
अच्छा, म्हणजे मस्जिद बंदरचे
म्हणजे बघायला गेलं
हां, तिथे
सुरुवातीचे.
लिहिलं काय, मशीद बंदर.
म्हणजे त्या मंदिराच्या जवळच.
बंदर मराठीमध्ये काय आहे? पोर्ट. तर पोर्ट जी मशीदच्या जवळ आहे ती आहे मशीद बंदर. तर प्रॉपर नेम ऑफ मस्जिद बंदर इज मशीद बंदर.
मस्जिद मंदिरचं म्हणणं आहे, मस्जिद स्टेशनचं आहे, मस्जिद स्टेशनचं होतं ते.
नाही, हां, मस्जिद स्टेशन म्हणजे, हां, मस्जिद स्टेशन.
बंदर म्हणजे पोर्ट,
बंदर दाखवतं.
नाही, आता आता ठीक आहे, हा भाग वेगळा, म्हणजे त्याच्यावर पडलं.
पण ते ते त्या झालं, पण मशीद हे रेलेव्हन्स आहे ते that is for the because of the Jewish synagogue.
आता मी बघतोय की संख्या जी कमी होते भारतातली आणि नवी पिढी कशी घडवता तुम्ही?
हां,
म्हणजे
आता बघा, संख्या कमी होते कारण people are going to migrate to Israel. आता इस्रायल आम्ही जसं म्हणतो ही आमची मायभूमी आहे, ती आमची वडिलांची भूमी आहे. म्हणजे people are going there to migrate to because Israel requires youngsters to fight the war. So we feel or the youngsters feel that they must go and protect the land of the Jews. कारण ही इस्रायल नसेल तर म्हणजे ज्यूज लोकांची कुठलीही पण देश नसेल. मग ते जरी आम्ही इकडे राहतो तरी आम्हाला आमचा फार त्याबद्दल प्रेम आहे, कारण ते ती that is a country for the Jews. आम्ही we are happiest.
इथून तरुण तिकडे जातात म्हणजे प्रोटेक्ट करण्यासाठी.
Yes, to protect, to have a better life. तिकडं it's western culture द्या, तिकडे life is better, quality of life is better असं त्यांना वाटतं. आम्हाला वाटतं आम्ही इंडियामध्ये हॅपी होतो, आम्ही we are happy here, so we don't want to go. So that's a way.
खूप खूप धन्यवाद. म्हणजे यहुदींचं मंदिर किंवा यहुदींचा उत्सव जो आहे तो नेमका काय होता हे मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपण पाहतोय अत्यंत स्वच्छ आणि अत्यंत सुंदर इथे मंदिर आहे आणि ही माहिती तुमच्यापर्यंत पोचावी यासाठी मी हा प्रयत्न केला होता. आणि व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह Vilas Athawale, news state Maharashtra, Mumbai.
आपके मोबाइल पर तुरंत आएगी ब्रेकिंग न्यूज. स्क्रीन पर सबसे पहले दिखेगी बड़ी खबर. देश दुनिया की हर खबर एक जगह. अब आपके मोबाइल पर तुरंत फटाफट. इंस्टॉल कीजिए न्यूज नेशन ऐप और रखिए खुद को अपडेट.